नमस्कार, मी गणेश राजाराम बेताळे, भातंबरे. मी विराट हा प्लॉट केलेला आहे. नऊ हजार रोपा रोपाची लागण केलेली आहे यामध्ये.
मी रेश्मा गणेश बेताळे. आम्ही शेत शेतीच करतो. आम्ही अ, कलिंगडाची लावण केली आहे. विराट ही जात आहे. अ, ही कलिंगड एक एकरापेक्षा जास्त आणि सव्वा एकरापेक्षा कमी कलिंगड लावलं आहे. आमचे कलिंगड पंचावन्न दिवसात आलेले आहे. हा माल व्यापाऱ्याने उचलला आहे. मार्केटपेक्षा एक रुपया भाव जास्त दिलेला आहे आणि आमचा माल आज तीस टनाची गाडी भरायला चालू आहे. पंचावन्न दिवसात व्यापाऱ्यांनी माल उचललेला आहे. हा प्लॅट डम्पिंग झालेला नाही, व्हायरस नाही आणि सगळी साईज सेम झालेली आहे आणि पाच ते सहा किलोचा कलिंगड भरलेला आहे.
मी सचिन भैरू उघडे, राहणार भातंबरे. आम्ही दोघांनी मिळून विराट या कलिंगडाच्या व्हरायटीची निवड केली यूट्यूबचे व्हिडिओ बघून. तर मस्तपैकी प्लॉट आला आहे, व्हायरस मुक्त आहे, डम्पिंग नाही कुठं, एक साईज एकसारखी आहे आणि व्यापाऱ्याला दु- दुसऱ्या व्हरायटीपेक्षा एक रुपयाने जास्त दर दिला आहे व्यापारी.
लक्ष्मी राजाराम बेताळे. मी शेतीच करते. माझा मुलगा दररोज फवारणीसाठी सकाळी सहा वाजता फवारणीसाठी यायचा आणि नेहमी आम्ही यूट्यूबला बघायचो याच अं, ह्याचे व्हिडिओ. त्यामुळं आम्ही विराट क विराटचेच अं, लावायचं ठरवलं. हीच जात आम्ही प- स्वीकारली आणि या या जातीत आम्हाला भाव पण चांगला मिळाला आहे. आमचा पंचावन्न दिवसातच प्लॉट बाहेर पडला.